नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामधील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच नागरिकांच्या आरोग्यास, सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या अवैध हातभट्टी व्यवसायावरती कठोर कारवाई करण्याबाबत अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना सूचना तसेच आदेश दिले होते. त्यांच्या सूचनांच्या अनुषंगानं संजय जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली पथकाने दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मौजे मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथे अवैध हातभट्टी व्यवसायावरती मोठी प्रभावी कारवाई केली आहे. सदर कारवाई दरम्यान घटनास्थळी अवैधरित्या हातभट्टी निर्मितीसाठी वापरण्यात आलेला कच्चा माल, चूल, लोखंडी बॅरल, प्लास्टिक बॅरलमध्ये भरलेलं गूळ मिश्रित रसायन तसेच हातभट्टी तयार करण्यासाठी आवश्यक इतर साहित्य असा एकूण अंदाजे सव्वीस लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हा आढळून आलाय. सदर अवैध साहित्य कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घटनास्थळीच नष्ट करण्यात आलंय. त्या अनुषंगानं अवैध हातभट्टी तयार करणाऱ्या उद्देशाने जे साहित्य बाळगल्यास पाच सराईत हातभट्टी व्यवसायावरती जे व्यावसायिकांवरती सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.